नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आपण पाश्चिमात्य राजकीय विचारवंत यांचा अभ्यास करत असताना मागच्या दोन भागामध्ये आपण बघितलं की प्लेटो आणि ॲरिस्टॉटल यांच्या संदर्भात विचार केला, जे प्राचीन ग्रीक नगर राज्यातले दोन्ही विचारवंत होते. मित्रांनो, आता आपण जो विचार करणार आहोत तो पाश्चिमात्य राजकीय विचारवंतच, पण आधुनिक काळातला विचारवंत, ज्याला आधुनिक राजकीय विचारांचा जनक म्हणून ओळखला जातो. कोण आहे तो विचारवंत? बरोबर आहे, मॅकियाव्हेली, निकोलो मॅकियाव्हेली, ज्याने मनुष्य स्वभावासंबंधीचं वर्णन केलेलं आपल्याला माहिती आहे. म्हणजे राजकारणाची धर्म आणि नैतिकतेपासून केलेली फारकत असते. मॅकियाव्हेलीने राजाला केलेला उपदेश या संबंधीचा विचार आपण या भागात करणार आहोत. पण मित्रांनो, हा सगळा विचार करत असताना प्रथमतः त्यांचा जीवन परिचय करून घेणं अत्यंत आवश्यक आहे, कारण कोणताही विचारवंत असो त्याच्या जीवन प्रणालीचा प्रभाव हा त्याच्या राजकीय विचारावर पडताना आपण बघितलेला आहे. मित्रांनो, ग्रीक असो किंवा रोमन काळ जर आपण बघितला तर या ठिकाणी धर्मसत्ता आणि राजसत्ता ह्या दोन्ही वेगवेगळ्या होत्या. म्हणजे एकदम प्राचीन काळामध्ये आपण पाहतो धर्म आणि राजकारण यांची फारकत होती, त्यामुळे राज्याचं स्वरूप कसं होतं मित्रांनो, धर्मनिरपेक्ष. राज्याचा कोणताही धर्म नव्हता. परंतु कालांतराने आपण असं बघतो की जे रोमन सम्राट होते, या रोमन सम्राटांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला आणि या ख्रिश्चन धर्माला त्यांनी राजधर्म बनवला. आता धर्मसत्तेचं महत्व वाढणार की कमी होणार? तर मित्रांनो, इथं धर्मसत्तेचं महत्व वाढत गेलं. मग परिणाम काय झाला माहितीये? राजकारणामध्ये धर्मसत्तेचा प्रभाव वाढलेला होता, मग त्यांचा हस्तक्षेप वाढल्याने कालांतराने ह्या ज्या चर्च होत्या ना, या चर्चनी सगळी सत्ता आपल्या हातामध्ये घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे राज्य आणि चर्च यांच्यामध्ये काय सुरू झालंय, मग संघर्ष सुरू झाला आणि या संघर्षातनच शेवटी मॅकियाव्हेलीला आपले विचार मांडण्याची आवश्यकता बसली. इथे राज्य आणि धर्म यांच्यामध्ये संघर्षाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पोपच्या अनियंत्रित सत्तेला विरोध करण्यासाठी लोकांच्या बौद्धिकतेला आव्हान देण्यात आलेले होते. मध्ययुगाचा शेवट हा धर्म सुधारणा आणि पुनरुज्जीवनाने झालेला आहे हे आपल्या लक्षात येतं. आता याच काळामध्ये मॅकियाव्हेलीने काय केलं, प्रतिनिधित्व केलं कुणाचं, या ठिकाणी इहलोकाचा म्हणजे वास्तववादी विचार मांडण्याचा प्रयत्न केला. जे विचार आपल्या बुद्धीला पटतात असे बुद्धी प्रामाण्याचा विचार त्याने केला. एवढंच नाही तर प्रत्येक गोष्ट तर्काच्या आधारावर तपासण्याचा प्रयत्न केला. म्हणून मॅकियाव्हेलीने इहलोकाचा वापर असेल, बुद्धी प्रामाण्य असेल किंवा तर्काचा वापर आहे, यामुळे मध्ययुगीन विचारवंतामध्ये मॅकियाव्हेलीने मात्र या ठिकाणी आपले जे विचार मांडलेत ना, ते विचार या मध्ययुगातले इतर विचारवंतांपेक्षा निश्चितच वेगळे होते. म्हणजे पूर्वीच्या लोकांनी मांडलेले विचार किंवा मध्ययुगीन काळामध्ये बाकीच्या विचारवंतांनी मांडलेल्या विचारामध्ये आणि मॅकियाव्हेलीने वास्तवतेचं जे भान ठेवून त्या ठिकाणी इहलोकाचा विचार केला, बुद्धिप्रामाण्याचा आणि तर्काचा जो वापर केला, त्यामुळे मॅकियाव्हेली इतरांपेक्षा वेगळा मानला गेला. आता त्याचं राजकीय विचारात त्याने एक वेगळं स्थान त्यामुळे निश्चित झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आधुनिक राजकीय विचाराचा जनक म्हणून त्या ठिकाणी त्यांना ओळखलं जातं. अशा या निकोलो मॅकियाव्हेलीचं जीवन परिचय आपण या भागात जाणून घेणार.
आता निकोलो मॅकियाव्हेलीचा जन्म कुठे झाला असेल असा प्रश्न आपल्याही मनात निर्माण झाला असेल. मित्रांनो, इटालीतील, पण गाव कोणतं माहितीये? फ्लॉरेन्स. या गावामध्ये त्यांचा त्या ठिकाणी जन्म झाला. जन्म अतिशय सामान्य कुटुंबात झालेला आहे, लक्षात घ्या. आणि जन्म जेव्हा झाला तो वर्ष होतं चौदाशे एकोणसत्तर. आता वडील जे आहेत ते व्यवसायाने वकील होते, पण साधारणतः परिस्थिती असल्यामुळे साहजिकच परिस्थिती नाजूक आहे. शिक्षण, उच्च शिक्षण घ्यायचं तर पैसा लागतोय, तो पैसा स्वतःकडे किंवा परिवाराकडे नव्हता. उच्च शिक्षणापासून मॅकियाव्हेलीला मुकावं लागलेलं आहे. उच्च शिक्षण त्यांना घेता आलेलं नाही. कशामुळे? पैशांच्या अभावामुळे. मित्रांनो, खूप प्रयत्नानंतर चौदाशे नव्वद मध्ये त्यांना सामान्य प्रशासकीय पदावर नोकरी मिळालेली होती. एवढंच नाही तर वय वर्ष एकोणतीस झालेलं होतं. एकोणतीसाव्या वर्षी फ्लॉरेन्स शहर राज्याच्या प्रशासन विभागामध्ये त्यांना सचिवाची नोकरी मिळाली. आता सचिवाची नोकरी मिळाली, येथे त्यांना काय काम दिलं? अंतर्गत व्यवहार आणि युद्ध कार्य यासाठी असलेल्या युद्ध मंडळाचे ते चौदा वर्ष चिटणीस राहिले. मित्रांनो, चौदाशे नव्वद मध्ये आपण पाहतो सामान्य प्रशासकीय पदावर सचिवाची नोकरी या ठिकाणी मॅकियाव्हेलींना प्राप्त झाली होती. येथे अंतर्गत व्यवहार असेल किंवा युद्ध कार्य आहे यासाठी असलेल्या युद्ध मंडळाचे ते चौदा वर्ष चिटणीस म्हणून पदावर होते. आता या चिटणीस पदावर असताना साहजिकच मित्रांनो राजदूत म्हणून इतर देशांना जाण्याचा योग त्यांना आलेला आहे. मग या नात्याने रोम आहे, पॅरिस आहे, बर्लिन आहे, या ठिकाणी त्यांनी भेटी दिलेल्या होत्या. आता हा परदेश प्रवास फ्रान्स, स्वित्झर्लंड, जर्मनी इथे गेल्यामुळे साहजिकच तिथल्या राज्यव्यवस्थेची ओळख झाली, त्याचा अभ्यास त्यांनी केला. आणि स्वित्झर्लंडमधली जी संघराज्य व्यवस्था होती ना, तशीच संघराज्य व्यवस्था आपल्या इटालीत यावी अशी त्यांची अपेक्षा होती. तसेच मित्रांनो फ्रान्स आणि स्पेन याप्रमाणे आपल्या इटालियन जनतेने त्या ठिकाणी संघटित झालेलं पाहिजे आणि संघटित होऊन त्या ठिकाणी एक इटालीला सामर्थ्यशाली राष्ट्र बनवावं अशा प्रकारे त्या ठिकाणी मॅकियाव्हेलीला सातत्याने वाटत होतं. मित्रांनो, पोप दुसरा ज्युलियस याने पवित्र संघाची स्थापना केली आणि या पवित्र संघामध्ये स्पेन आणि व्हेनिस हे राष्ट्र होते, त्यांच्याशी त्याने मैत्री केलेली होती. म्हणून स्पेन, व्हेनिस यांच्यासोबत मैत्री करून दुसरा ज्युलियस याने या पवित्र संघाची स्थापना केलेली होती. मित्रांनो, या पवित्र संघाच्या द्वारे त्या ठिकाणी पंधराशे बारा मध्ये ज्या ठिकाणी इटालीचं शहर कोणतं आहे, फ्लॉरेन्स, या फ्लॉरेन्स शहरावर जिथे स्वतः निकोलो मॅकियाव्हेली राहत होता त्या फ्लॉरेन्स नगर राज्यावर या ठिकाणी त्यांनी आक्रमण केलं आणि आक्रमण करून तिथली जी राजसत्ता होती ती पूर्णतः नष्ट करण्याचा प्रयत्न केला. पूर्वीची राजसत्ता नष्ट झाली आणि तिथे मेडिची नावाच्या घराण्याची सत्ता आलेली आहे. आता या ठिकाणी जेव्हा सत्ता पालट झालं तर या सत्ता पालटामध्ये निश्चितच मॅकियाव्हेलीचा हात आहे अशा पद्धतीचा आरोप निकोलो मॅकियाव्हेलीवर लावण्यात आला. मित्रांनो, मॅकियाव्हेलीवर आरोप लागला की इथे घराण्याची सत्ता बदलण्यामध्ये कोणाचा हात आहे, मॅकियाव्हेलीचा, कारण सरचिटणीस पदावर ते काम करत होते. मग साहजिकच त्यांचा हात असल्याचा आरोप आहे. मग नोकरी गेली, चिटणीस पद गेलं आणि मग शेवटी त्यांना दोषी ठरवण्यात आला आणि दोषी म्हणून त्यांना त्या ठिकाणी शिक्षा म्हणजे तुरुंगवासाची शिक्षा पण झाली.
मित्रांनो, जवळपास एक वर्ष निकोलो मॅकियाव्हेलीला शिक्षा झालेली होती कारावासाची. मग त्या ठिकाणी त्यांनी बघितलं की हे निर्दोष, त्यांची कोणतीही चूक नाही, हे जेव्हा लक्षात आला तर निर्दोष आढळल्यामुळे त्यांना सोडून देण्यात आलं. म्हणजे एका वर्षातच त्यांची सुटका झाली. मग पुढील आयुष्याची वर्ष कशी घालवायची हा प्रश्न होता. कारण जेव्हा एखाद्या व्यक्तीवर आरोप लागतो, तो नर्वस झालेला आहे, आपल्यावर लोकांचा विश्वास नाही, मग त्याने विचार केला की आता मला इथे राहायचं नाहीये, म्हणून फ्लॉरेन्स शहरामध्ये राहायचं नाही असा विचार कोणी केलाय? मॅकियाव्हेलीने. आणि मग त्या ठिकाणी फ्लॉरेन्स शहराच्या जवळच एक छोटंसं गाव लिसियानो नावाचं, या लिसियानो गावामध्ये राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला. मित्रांनो, हुशार असलेल्या मॅकियाव्हेलीला त्या ठिकाणी शांत बसवणं शक्य नव्हतं. मग तिथे गेल्यानंतर त्या खेड्यामध्ये सुद्धा ते शांत बसले नाही. तिथे मात्र आपल्या विचारांना त्या ठिकाणी शब्दबद्ध करण्याचा प्रयत्न त्या काळात त्यांनी केला. आणि शेवटी वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी, जो दिवस आहे तो वीस जूनचा पंधराशे सत्तावीस रोजी मॅकियाव्हेलीचं निधन झालेलं आहे. आणि अशा प्रकारे मॅकियाव्हेलीने आपल्या आयुष्यामध्ये वास्तववादी विचार आहे किंवा धर्म आणि राजकारणाची फारकत करण्याचा प्रयत्न आहे, राजाला केलेला उपदेश आहे किंवा आधुनिक पद्धतीने जे विचार मांडलेत, जे बुद्धिप्रामाण्यावर आधारित किंवा तर्कशास्त्रावर आधारित, आणि म्हणून त्याला त्यांना आधुनिक राजकीय विचाराचे जनक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. यांची जी ग्रंथरचना आहे त्या ग्रंथरचनेचा आणि त्यांच्या विचारावर कुणाकुणाचा प्रभाव पडला याचा विचार आपण पुढच्या भागात करूया. आजच्या या भागात केवळ आपण मॅकियाव्हेलीचा अगदीच थोडक्यात जीवन परिचय जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, कारण कोणत्याही व्यक्तीच्या जीवनाचा प्रभाव त्यांच्या विचारावर पडलेला आपण पाहतो आणि म्हणून बघितलं की त्या ठिकाणी राजाला उपदेश करण्याची गरज का भासली, कारण इटालीच्या फ्लॉरेन्स शहराची झालेली अवस्था त्यांनी बघितलेली होती आणि त्या ठिकाणी धर्मगुरू आणि राजसत्ता यांच्यामध्ये जे संघर्ष सुरू होता तो त्यांनी बघितला होता. इथे धर्माचं वाढलेलं प्राबल्य त्यांनी बघितलं आणि मग सगळीकडे जो अनाचार सुरू झाला त्यातनंच त्यांनी धर्म आणि राजकारणाची फारकत या संदर्भात विचार मांडले. त्याचा सविस्तर विचार आपण पुढे करणार आहोत. मित्रांनो, निकोलो मॅकियाव्हेलीचा जीवन परिचय अतिशय थोडक्यामध्ये जाणून घेण्यास आपणास मदत झाली असेल अशी अपेक्षा बाळगते आणि थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. Okay, thank you.